नमस्कार मंडळी and welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर पाठीमागच्या क्लिपमध्ये तुम्ही पाहिलं असेल की आम्ही गेलो होतो रविवार पेठेमध्ये. ॲक्च्युली रविवार पेठेमध्ये माझं जे काम आहे ना, म्हणजे ब्लाऊजचं सर्व जे मटेरियल आहे ना, म्हणजे नॉट असेल, लेस असेल, थ्रेड, हुक्स किंवा फॉल वगैरे हे सर्व गोष्टी मला घ्यायच्या होत्या. तर कारण रविवार पेठेमध्ये ना होलसेलची खूप सारे दुकानं आहेत, म्हणजे कोणतेही कॉस्मेटिक असू, ब्लाऊजचं मटेरियल असू, आरीवर्कचं असू, सर्व तिथे भेटतं. आणि असं थोडंसं सर्च करून यूट्यूबवरती वगैरे मी जे काही शॉप आहेत ना त्याच्याबद्दल ॲड्रेस वगैरे घेतले होते. तर म्हटलं मॅप लावून आपण तिथे जाऊयात. सुरुवातीला तर आम्ही म्हणजे दगडूशेठचा जे लोकेशन आहे ना तिथलाच मॅप लावलेला, कारण की म्हटलं देवाचं दर्शन घेऊयात आणि त्यानंतर मग बाकीचं जे काही काम असेल ते करूयात. पण आम्ही गेलो होतो रविवारी, मग संडेच्या दिवशी. आणि संडेला काय असतं ना, वीक ऑफ असतो बऱ्याच जणांचा, शनिवार रविवार. आता जे IT क्षेत्रामध्ये वगैरे असतील त्यांना सर्वांना सुट्टी असते, त्यामुळे ते दोनच दिवस असतात की जिथे आपण पुण्यामध्ये फिरू शकतो शॉपिंगसाठी वगैरे. तर आम्ही गेलेलो रविवारी, त्यामुळे खूप जास्त गर्दी होती प्रमाणात. म्हणजे चालायचं जरी म्हटलं ना, आपण म्हणू शकतो की मुंग्यांची जी चाल असते ना त्या पद्धतीने अगदी लोकं चालत होती. इतके ती म्हणजे लक्ष्मी रोड पूर्णच बिझी होता. आणि तर त्यात झालं असं की आता आहे लग्न सराई, म्हणजे सगळीकडेच लग्नाचा धुमाकूळच आहे. जसं तुळशी विवाह झाला तेव्हापासून सगळीकडे लग्नाचाच माहोल आहे, त्यामुळे तिकडे सुद्धा खूप जास्त गर्दी होती. मूळचंदमध्ये माझा साडी घेण्याचा प्लॅन होता, कारण की दिवाळी झाली आणि दिवाळीला मी साडी घेतलीच नाही, कारण की त्यावेळेस स्टिचिंगचं इतकं जास्त काम होतं ना. रामला सुद्धा आम्ही लक्ष्मीपूजनच्या आदल्या दिवशी जाऊन कपडे घेतली, कारण की घरी जायचं होतं. म्हटलं घरचे जे आहेत ना ते ओरडायला नको, कारण की सण आहे, आपल्याला जरी नसलं तरी मुलांना पटकन घेतलं पाहिजे, त्यासाठी रामला पटकन जाऊन घेतले होते. पण मी काही साडी घेतलीच नव्हती. तर म्हटलं ठीक आहे साडी पण घेऊयात, कारण की रामचा बड्डेसुद्धा जवळ येत आहे. तर म्हटलं तोपर्यंत माझी रेडी होऊन जाईल, त्यासाठी पण साडी पण घ्यायची होती. पण गेलो आम्ही अशा टायमिंगला आणि सकाळी 12:30ला आम्ही निघलेलो. खूप जास्त गर्दी होती. जे काही तुळशीबागची फर्स्ट आपण एंट्री करतो ना, जो लेन आहे ना तिथपर्यंतच मी गेले. आतमध्ये जाण्याची तर माझी कॅपॅसिटीच नव्हती आणि एवढी गर्दी पाहून तर मी नकोच म्हटलं. आणि रामला मी यांच्याजवळ ठेवलं होतं, म्हटलं तुम्ही एका जागेवरती शांत बसा, कारण की ऑटो होती, बसायचा काही प्रॉब्लेम नव्हता. थोडंफार खाण्याच्या वस्तू मी नेल्या होत्या, पण राम आता बऱ्यापैकी बाहेरचं खातो, म्हणजे जास्त अनहेल्दी नाही घालीत मी, डोसा वगैरे खातो, ज्यूस पितो. त्यासाठी म्हटलं की घरून जास्त काही न्यायला नको. आणि अचानकच प्लॅन झालेला, पाठीमागे व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की बाहेर जाण्याचा पण प्लॅन आहे आणि रविवारी यांची सुट्टी असते, तर म्हटलं ठीक आहे, दोन्ही कामही होऊन जाईल. आणि यांना ऑटोला सुद्धा रेडियम वगैरे लावायचं होतं, तर म्हटलं सिटीमध्ये कुठे शॉप असेल तर पटकन लावून घेऊ, कारण इथे थोडंसं कॉस्टली भेटतं त्यासाठी. पण तुळशीबागमध्ये इतकी गर्दी होती ना, बाहेर जी एक लेन होती ना तिथेच मी काही 2-4 वस्तू घेतल्या, त्या मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवा म्हणते. सुरुवातीला जे काही छोट्या मोठ्या गोष्टी घेतल्या होत्या ना ते तर काही मी इन्क्लूड करत नाही, ज्या थोड्याशा दाखवण्यासारख्या गोष्टी आहेत ना त्याच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. तर असं होतं संडेच्या दिवशी, आणि शक्यतो तरी सॅटरडे आणि संडेला जाण्याचं टाळा, कारण की खूप जास्त गर्दी असते. आणि दिवाळीच्या वेळेस तर सांगताच येत नाही, कारण की 2019पासून आम्ही पुण्यामध्ये राहतो, म्हणजे माझी बहीण आणि आम्ही बॅचलरमध्ये राहायचो सुरुवातीला, आणि त्यानंतर लग्न झाल्यापासून आता जवळजवळ 2.75 वर्ष होत आले की पुण्यामध्येच आहे. तर दरवेळेस मी रामचा बड्डे असेल किंवा बाकी काही जर फेस्टिवल वगैरे असेल, वर्षातून 2 ते 3 वेळा जाते, कारण की साड्या ज्या आहेत ना त्या मला मूळचंदच्याच आवडतात. मी खूप सारे शॉप पाहते, फिरते साड्यांसाठी, पण मला जास्त काही आवडत नाही, त्यामुळे मी मूळचंदमध्ये जाते, कारण की तिथं खूप साऱ्या व्हरायटी भेटतात आणि जे दाखवणारे असतात ना ते अजिबात कंटाळत नाही, कारण की त्यांचा तो बिझनेसच आहे. पण इतर जर लोकल शॉपमध्ये गेलं ना आपण 1-2 साड्या पाहिल्या ना तर ते दाखवायचा सुद्धा कंटाळा करतात, त्यामुळे मी मूळचंदमध्येच शक्यतो प्रेफर करते. पण मूळचंदच्या बाहेर इतकी गर्दी होती की म्हणजे 5 ते 6 लिमिटेड लोकच ते आतमध्ये सोडत होते, त्यामुळे यांना मी म्हटलं की नको. आणि त्यानंतर थोड्या 2-4 वस्तू घेतल्या. तर हे झालं तुळशीबागचा सीन. त्यानंतर रविवार पेठेमध्ये माझं जे मेन काम होतं ते म्हणजे ब्लाऊजचं, जे की मला मटेरियल घ्यायचं होतं आणि काही कॉस्मेटिकसुद्धा घ्यायच्या होत्या, कारण की जे कॉस्मेटिक आहे ना ते मी पर्पल ॲपवरून मागवत असते. तर म्हटलं आत्ता तिकडे जाणारच आहोत तर मागवायला नको, त्यासाठी मी असं थोडंसं प्लॅनिंग करून म्हटलं की तिकडे सगळं ज्या काही वस्तू आहेत त्या घेऊयात. रविवार पेठेमध्ये गेलो आणि ज्या शॉपचं मला नाव माहिती होतं आणि ज्या शॉपबद्दल मी माहिती काढली होती ते शॉपसुद्धा बंद होतं. आणि बाहेर गेल्यानंतर जो वरती म्हणजे बोर्ड असतो ना, एक साईन बोर्ड एकदम असा डिजिटल याच्यामध्ये लावलेला असतो, तर तो चालू होता. आणि त्याच्यामध्ये एक म्हणजे असं साईन बोर्डमध्ये जे येतं ना, म्हणजे कंटिन्यू फिरत असतो तो साईन बोर्ड, तर त्यामध्ये लिहिलेलं होतं की रविवारी बंद. आणि ही गोष्ट मला माहीत नव्हती. बाकीचे दुकानं पण मी तिथे विचारले आणि गुगलवरती पण पाहिले, पण ॲज सच जो डिस्काउंट त्या शॉपमध्ये असतो ना त्यापैकी सगळेच म्हणजे रिटेल शॉप होते, बाकीचे होलसेलचं थोडंसं कमी होतं. त्यामुळे म्हटलं की नको, एवढ्या लांबून आपण आलेलोच आहोत तर फायदा होत असेल तरच घेण्यात पॉईंट आहे, त्यामुळे ते पण मी स्किप केलं. आणि येताना इथे वाघोलीमध्येच 1-2 नॉटचे किंवा लेचे रोल वगैरे घेऊन आले, हुकचे काही पाकिट आणले, टच बटन आणले, इतर ज्या काही गोष्टी लागत होत्या त्या पण आणल्या. म्हटलं की जास्त दगदग नको, परत जाणं होते नाही होते, कारण रामला घेऊन जायचं म्हणून थोडासा प्रॉब्लेम होतो. तरी पण तो ज्यावेळेस आम्ही इथून ट्रॅव्हल करत होतो ना, म्हणजे पुण्यामध्ये जाण्यासाठी ऑलमोस्ट पाऊण घंटा लागतो, अर्धा ते पाऊण तास जर ट्रॅफिक नसेल तर. आणि 12:30च्या दरम्यान गेलो होतो आम्ही, त्यामुळे काही एवढं ट्रॅफिक नव्हतं आणि राम तोपर्यंत झोपला, त्यामुळे थोडंसं निवांत होतं. पण बाकीचं माझं हे काही काम झालं नाही. कॉस्मेटिकच्या शॉपमध्ये गेले, त्यानंतर तिथे पर्पलचे प्रोडक्ट, पर्पल ॲपवरून जे प्रोडक्ट मी मागवत असते ना, आणि गुड वाईबचेच वापरते मी नेहमी, त्यात काही चेंज करत नाही. तुम्हाला माझ्या चेहऱ्यामध्ये पण थोडासा फरक जाणवत असेल की बऱ्यापैकी आता म्हणजे क्युअर होत आलेली स्किन.
तर गुड वाईबचे प्रोडक्ट घ्यायचे होते जे लिस्ट वाईज, म्हणजे सनस्क्रीन, सिरम किंवा लोशन वगैरे पण लागेल, आता विंटर आहे तर त्यासाठी म्हटलं की रामसाठी पण काहीतरी हिमालयाचे प्रोडक्ट पाहूयात आणि माझे पण घेऊयात. लहान मुलांसाठी तर वेगळं शॉप असतं. रामचे तर घेतले मी हिमालयाचे प्रोडक्ट जे मला पाहिजे होते ते बॉडी लोशन वगैरे, पण माझं पर्पलचे जे आहेत ना तर SPF मी 30चा यूज करते फक्त. जे समर आहेत ना त्याच्यामध्येच 50चा यूज करते, तर 30चा अवेलेबल नव्हता. जे टोनर मी टी ट्रीचं यूज करावं म्हटलं, कारण की पिंपल आणि ॲक्ने प्रोन स्किन असेल की तसेच प्रोडक्ट छान आपल्या चेहऱ्याला सूट होतात. ते पण नव्हतं टी ट्रीवालं. हनीचं किंवा इतर जे आहे ना रोजचं वगैरे ते होतं, ते पण काही घेता नाही आलं. सिरम होतं, फक्त सिरम घेतलं आणि त्यानंतर बाकीचे एक लिपस्टिकचा शेड घेतला, ती सुद्धा मी तुम्हाला दाखवते कोणता घेतला काय. लिक्विड घेतली यावेळेस, कारण की म्हटलं <clears throat> जे मी क्रेऑन वगैरे यूज करते ना त्यापेक्षा थोडंसं काहीतरी वेगळं, कारण की साडी वगैरे घातली ना थोडासा लाईट किंवा डार्क शेड असेल ना तर छान वाटतो. लाईटपेक्षा म्हणजे डार्क शेड चांगला वाटतो असं मला वाटतं. आणि ज्यावेळेस आपण अशा पेस्टल कलरच्या साड्या घालू ना त्यावेळेस डार्क लिपस्टिक छान दिसते, त्यासाठी एक घेतलेलं आहे. पिंक कलरमध्ये घेतली, ती पण मी तुम्हाला दाखवते. पण त्याआधी तुळशीबागमधून मी काय काय शॉपिंग केली हे सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते. तुळशीबाग म्हणताच येणार नाही, कारण की जी काय बाहेरची लेन होती ना तिथेच मी ह्या 2-4 वस्तू घेतल्या आणि लगेच आलो. आणि यांना म्हणजे काय झालं ना संध्याकाळी म्हणजे रात्री नाईट करून आले होते, त्यामुळे दिवसभर झोपण्याची वेळ यांना भेटलीच नाही, कारण की तिकडे गेलो आणि त्यानंतर यांचं पण थोडंसं पर्सनल काम होतं, ते तिकडे गेले आणि संध्याकाळची झोप, तर ह्या सर्व गोष्टी होत्या, त्यामुळे पटकन आलो आणि घरी आल्यानंतर स्वयंपाक वगैरे आणि बाकीच्या गोष्टी. तर चला, हा सगळा सीन होता तुळशीबागेचा. जरी तुम्ही आता जाण्याचा विचार करत असाल ना तर थोडंसं प्लॅनिंग करून जा, जेणेकरून की काही प्रॉब्लेम येणार नाही, कारण की तुळशीबाग हे पुण्यामधलं खूप मोठं मार्केट आहे आणि लेडीजसाठी तर स्पेशल आहे, त्यामुळे खूप जास्त लेडीजची गर्दी होती. आणि सोबत म्हणजे आता लेडीज तर काही एकटे येत नाही, सोबत काही जेंट्स पण येतात, त्यामुळे फिरता फिरता इतकी गर्दी झाली होती ना, अगदी मुंगीच्या पावलानेच चालावं लागायचं. ज्या काही गोष्टी घ्यायच्या होत्या त्या पण घेता येत नव्हत्या आणि पाहता पण येत नव्हतं, कारण की खूप रेलचेल असली ना की ढकलाढकल होती, त्यामुळे म्हटलं की नकोच आतमध्ये जायला पाहून. तर एक दोन ज्या वस्तू आहेत ज्या लेडीजसाठी उपयोगी असतात त्या घेतल्या आणि त्यानंतर हे सर्व ज्या बाकीच्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला दाखवते. तर सुरुवातीला ज्यावेळेस आपण तुळशीबागमध्ये एंटर करतो ना त्यावेळेसच लहान मुलांचे शर्ट असतात. आणि लिटरली मी तुम्हाला सांगते की एक कमेंट होती मला, म्हणजे की रामसाठी कपडे तुम्ही कुठे घेता, तर किंमत म्हणजे तुम्ही ज्यावेळेस वस्तू घेता ना त्यावेळेस तुम्ही किती महागाची गोष्ट घेता किंवा किती कमी वस्तूची घेता हे काही मॅटर करत नाही, ती वस्तू किती टिकाऊ आहे आणि दिसायला कशी दिसणार आहे त्यावरती ठरतं. तर ज्यावेळेस मी काही पण घ्यायला जाईन ना त्यावेळेस कलर अट्रॅक्टिव्ह भेटेल आणि क्वालिटी चांगली भेटेल हाच माझा फर्स्ट प्रेफरन्स राहतो. मी जास्त काही पाहत नाही, म्हणजे खूप कॉस्टली घ्यायचं किंवा ब्रँडेड घ्यायचं असं माझं नसतं. रामला ना मी अगदी लहान होता ना तेव्हापासूनच तुळशीबागमधून कपडे घ्यायचे आणि तिथले टी शर्टची क्वालिटी वगैरे एकदम सुपर्ब आहे. जर तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता. आता जे मी यूज करते त्याबद्दलच मी रिव्ह्यू देते. तसं तर बाकीचे कपडे मी रामच्या मॉलमधून पण घेते किंवा डीमार्टमध्ये गेल्यावरती घेते, लोकल शॉपमधून पण घेते. जिथे मला जी गोष्ट आवडेल ना तिथे मी घेत असते.
आता रामचं जनरली जर घ्यायचं म्हटलं ना तर रामचं तसं मी 1.5-2 महिन्याला म्हटलं तरी रामला टी शर्ट पॅन्ट वगैरे घेत राहते, कारण की मुलांचे कपडे त्याला दिवसातून 2 ते 3 वेळा कपडे चेंज करावे लागतात, कारण सारखे खराब करत राहतो. त्यामुळे थोडंसं स्टॉकमध्ये ठेवलं ना, भले येण्या जाण्याचे कपडे थोडेसे कमी राहिले तरी चालेल, पण डेली यूजला थोडेसे चांगले पाहिजे असं मला वाटतं. कारण की मुलं जर अशी सोज्वळ असली किंवा सुंदर अशी नीटनेटकी ठेवली ना की छान वाटतं. आणि आपण जरी थोडंसं म्हणजे आपल्याला जरी वेळ नाही भेटला तरी मुलांकडे थोडासा वेळ दिला पाहिजे असं मला वाटतं. आणि आपण आई म्हणून म्हणजे रामचं आपण सगळंच करायला मला खूप आवडतं. म्हणजे रामला अगदी मला असं वाटतं की एकदम नीटनेटका दिसायला हवा, त्यासाठी मी त्याच्याकडे जास्त लक्ष देते. आणि सर्व त्याच्या ज्या गोष्टी आहे ना त्या मला स्वतः करायला आवडतात, त्यामुळे मी त्याच्या ज्या काही गोष्टी आहे ना त्याच्याकडे जातीने लक्ष घालते आणि त्या करते. तर हे 2 टी शर्ट आहे जे की मी रामसाठी घेतलेलं आहे, पॅन्ट वगैरे काही घेतलं नाही. ब्लॅक कलरचा टी शर्ट मी याच्यासाठी घेतला की संक्रांती जवळ येणार आहे, त्यासाठी म्हटलं की ब्लॅक कलर संक्रांतीला चांगला असतो. एक ओपन करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल नेमकं कसं आहे ते. तर हा असा आहे, एकदम तुम्ही पाहू शकता क्वालिटी वगैरे, म्हणजे फॅब्रिक अगदी थिन आहे अशी पण नाही आहे, एकदम जाड फॅब्रिक आहे, ट्रान्सपरंट वगैरे काही नाही. आणि धुतल्यानंतर ना छान भरून येतं आणि कलर वगैरे सुद्धा जात नाही. मे बी फर्स्ट वॉशमध्ये जाईल पण नंतर अजिबात जात नाही. आता जसं मी यूज करेल तसं तुम्हाला दिसेलच पुढे व्हिडिओमध्ये, रेग्युलरचे आपले जे ब्लॉग वगैरे आहेत त्यामध्ये. तर हा एक ब्लॅक कलरचा घेतलेला आहे आणि प्रिंट वगैरे एकदम छान होती. अगदी हे जे रॅपर आहे ना त्यामधून मी काढले पण नव्हते ज्यावेळेस मी घेत होते त्यावेळेस, कारण की नेहमी त्या शॉपमध्ये मी घेते. गेल्या गेल्याच नाही का, ज्यावेळेस आपण तुळशीबागमध्ये एंटर करतो ना तर डाव्या बाजूलाच ते शॉप आहे, तिथे की हे सर्व मुलांचे कपडे वगैरे भेटतात. आता पॅन्टची आणि शर्टची जास्त काही गरज नव्हती रामला, कारण दिवाळीच्या वेळेस जेव्हा आम्ही घरी जाणार होतो लक्ष्मीपूजनच्या आदल्या दिवशीच मी रामला सर्व शॉपिंग केली होती, पॅन्ट शर्ट वगैरे. कारण की सण असलं ना की कपडे घ्यायला पाहिजे, म्हणजे लहान मुलं असो मोठे असो, वर्षातून एकदा घ्या दोनदा घ्या, पण असं म्हणजे मी घेत असते रामसाठी. तर हे एक ब्लॅक कलरचा आणि हा एक ब्लू कलरचा. आता हा पण मी तुम्हाला दाखवूनच देते, ओपन केलेलाच आहे. तर हा एक आहे ब्लू कलरचा. तर कॉमन जे जे कलर येतात ना, डार्क कलर पण असतात, फेंट पण असतात, पण मी डार्क यासाठी घेते की लहान मुलं खातात वगैरे ना तर शर्टवरती सगळे पडतात आणि एकदा डाग पडले की निघत नाही, त्यासाठी हे 2 शर्ट रामसाठी घेतले. या व्यतिरिक्त अजून काय घेतले ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. तर माझ्यासाठी ना मी ह्या 2 कुर्ती घेतलेल्या आहे. तर एक जो कलर आहे ना तो ग्रे, आता माहीत नाही कॅमेरा जस्टिफाय करतोय की नाही किंवा कलर वेगळा वगैरे दिसेल, पण हा जो आहे ना हा ग्रे कलर आहे आणि हा थोडासा असा म्हणजे पॅरट ग्रीन कलर म्हणू शकतो ना, तर हा पॅरट ग्रीन कलर आहे. जास्त काही डिझाईन वगैरे नाही. आणि याची प्राईस जरा, तर हे जे टी शर्ट होते ना ते 100 रुपीजला पर पीस आहे, म्हणजे 100 रुपीजला एक, 100 रुपयाला एक टी शर्ट. आणि क्वालिटी वगैरे चांगली आहे पैशाच्या मानाने, तर अप्रतिम आहे मी म्हणून.
आणि ह्या ज्या कुर्त्या आहेत ना, आता पूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते. डबल एक्सेल साईज घेतली, कारण की एक्सेल साईज त्यांच्याकडे अवेलेबल नव्हती. आता याला थोडंसं फिटिंग वगैरे करेल आणि प्रत्येक वेळी ज्यावेळेस मी कॉटनची किंवा खादीची कुर्ती वगैरे घालीन ना, त्यावेळेस फर्स्ट वॉश करते, त्यानंतर प्रेस करते आणि त्यानंतरच फिटिंग करते, कारण की कॉटनचे कपडे जे असतात ना ते थोडेसे श्रिंक होतात धुतल्यानंतर. त्यासाठी आता हा जो आहे ना तो प्युअर कॉटन तर नाही, कॉटन मिक्स म्हणू शकतो किंवा कॉटन ब्लेंड म्हणू शकतो आपण, त्या क्वालिटीमध्ये फॅब्रिक आहे. राऊंड नेक आहे आणि त्यानंतर असं मिररचं थोडंसं वर्क आहे, घातल्यानंतर छान दिसेल एकदम. तर ही वाली होती फर्स्ट. मी ना खूप जास्त कन्फ्यूज होते ज्यावेळेस घेत होते त्यावेळेस, कारण की झालं काय, आम्ही घाईघाईमध्ये यांनी ऑटो एका साईडला लावलेली आणि ट्रॅफिक असल्यामुळे रस्त्यावरती गाडी लावून देत नाही, त्यासाठी मी पटकन असं चॉईस केलं. म्हटलं चला कुठे येण्या जाण्यासाठी नाही, पण डेली यूजला छान आहेत, कारण की सारखं स्टिचिंगला कोण ना कोणी येत असतं आणि म्हणजे कसं व्यवस्थित प्रॉपर राहिलं की प्रॉब्लेम नाही. तसं तर मी डेली गाऊन किंवा मॅक्सी वगैरेच घालते, मला त्यामध्येच कम्फर्टेबल वाटतं, किंवा टी शर्ट बॉटम वगैरे हे सर्व घालत राहते. पण म्हटलं आता थोडंसं आपण चेंज करूयात आणि डेली अशा कुर्ती वगैरे घालायला छान वाटतात आणि थोडीशी तब्येत जरी झाली ना तरी यामध्ये थोडंसं छान वाटतं आणि स्लिम दिसतं त्यासाठी. तर पहा ही एक आहे, सेमच आहे, फक्त प्रिंट थोड्याशा वेगळ्या आणि कलर वेगळा आहे. तर ही सुद्धा डबल एक्सेलमध्येच आहे. एक्सेल साईज होती का नव्हती हे सुद्धा मला ॲक्च्युली आठवत नाही. मी एक्सेल म्हटलेलं त्यांना, पण त्यांनी ही दिलेली, तर म्हटलं ठीक आहे, आपल्याकडे शिलाई मशीन आहे तर फिटिंग करायला काही प्रॉब्लेम नाही. ही स्लिटवाली अशी कुर्ती. तर ही एक प्लाझो पॅन्ट मी घेतली, खूप सुंदर आहे आणि घेर वगैरे सुद्धा मोठा आहे आणि फ्री साईजमध्ये होती, तर म्हटले घेऊन टाकूयात, कारण की कधी पण घालायला उपयोगी पडतं आणि ह्या जास्त कम्फर्टेबल असतात. मग डेली यूजला असेल किंवा बाहेर जायचं असेल तरी. आता पाहूयात, आता डेली यूजला तर नाही यूज करायची मी शक्यतो, तरी बाहेर येण्या जाण्यासाठीच ठेवेल कारण. आणि त्यानंतर हे कप सेट मी घेतलेला आहे, अजून ओपन पण नाही केला, तिथे घेतानाच फक्त मी पाहिलेलं, म्हणजे खूप सारे कप होते आणि त्यावेळेस म्हणजे असं टेबलवरती मांडलेलं होतं, तर तिथं ना खूप जास्त गर्दी झालेली होती. यांना म्हटलं फक्त 2 मिनटं थांबा, मी पाहून येते नेमकं काय आहे. आणि गेले आणि हे कप सेट मला खूप जास्त आवडलं. 100 रुपयाला 6 कपचा सेट होता, कोणताही घेऊ शकता तुम्ही, ग्लासमध्ये होतं, त्यानंतर कॉफी मग वगैरे होते. त्यांची काय प्राईस मी विचारली नाही, कारण की जे घ्यायचं आहे त्याचंच म्हणजे विचारलं तर थोडक्यात उरकतं, नाही तर मग आपण काही घ्यायचं नाही आणि विचारत बसायला काही पॉईंट नाही. त्यासाठी हा एक कप सेट मी घेतलेला आहे आणि एकदम डिसेंट साईज आहे आणि छान आहे एकदम. व्हाईट कलरचेच कप शक्यतो तरी मला आवडतात. डीमार्टमधून ना मागच्या वेळेस मी आणले होते, त्यावेळेस काही म्हणजे त्यातले रामने 2 ऑलमोस्ट फोडलेले, आता 3 राहिलेत. पाहूयात आता ते कधीपर्यंत जातात आणि त्यानंतरच हे मी यूज करण्यासाठी काढेल. कधी कधी काय होतं ना, खूप जास्त जर पाहुणे आपल्या घरी आले ना तर मोजके कप असले ना तर त्यामध्ये द्यायला पुरतच नाही आणि मग मला जे कॉफी मग असतात आमचे डेलीचे ते त्याच्यामध्ये द्यावं लागतं कधी कधी. त्यासाठी म्हटलं की एक छान असा सेट ठेवूयात. तर 100 रुपयाला हा सेट मी घेतलेला आहे.
आणि त्यानंतर बस एवढीच. यासोबतच ही एक बॅग जी की मी नेहमी घेते. पाठीमागचा जो काही आपला तुळशीबागचा व्हिडिओ होता ना, त्यामध्ये पण तुम्हाला दिसली असेल. मी नेहमी तुळशीबागमध्ये गेले ना, एक बॅग घेऊनच येते, कारण की मला घरी जायचं असतं, त्यामुळे खूप जास्त गरज पडते. रामचे कपडे, यांचे माझे खूप जास्त कपडे होतात, त्यामुळे अशी एखादी बॅग जर एक्स्ट्रा असली ना, फायदा होतो. आणि ही जी बॅग ज्यावेळेस तुम्ही वापरता ना, तर त्यावेळेस एक काळजी घ्यायची. हे जे बेल्ट असतात ना याचे, याला तुम्ही थोडंसं शिवून काढायचं, जेणेकरून की तुटणार वगैरे नाही, कारण की खूप जास्त जर वेट याच्यामध्ये टाकलं ना तर तुटायची शक्यता असते. आता पाठीमागच्या वेळेस मी जी बॅग घेतली होती ना, तर ती दिदीने घेतली, त्यामुळे म्हटलं की मी परत एक घेऊन टाकते, जेणेकरून की त्यांचं काही येणं जाणं होत नाही. अशा काही जर गोष्टी घेतल्या तर त्यांना पण आणायच्या असेल तर त्या सांगतात आणि माझ्यासोबत मी त्यांना पण घेते. तर तिला एक दिली आणि त्यानंतर मी एक घेतली. तर एवढी एक डिसेंट साईज आहे, तुम्ही पाहू शकता. खूप सारं सामान बसू शकतं यामध्ये आणि प्रिंट पण खूप सुंदर आहे. आणि 100 रुपयालाच मी नेहमी घेते. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये एका व्हिडिओ खाली कमेंट होती की कितीला घेतलेली तुम्ही, तर 100 रुपयालाच मी घेते. ज्यावेळेस तुम्ही तुळशीबागमध्ये एंटर करत असता, म्हणजे दगडू शेठ गणपतीचं जे मंदिर आहे ना, त्याच्या अगदी पुढे गेलो ना थोडंसं चालत की तिथे लगेच शॉप आहे. तिथे खूप साऱ्या बॅग असतात, म्हणजे 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये आणि सगळ्यात लास्ट ही जी आहे ना, ही सगळ्यात मोठी आहे, तरी 100 रुपयाला असती. अजून एक बॅग मला पाहिजे होती, कारण की डेलीची काही भाजी वगैरे आणायची असेल ना तर उपयोगी पडते. तर ती 70 रुपयाला होती आणि पैसे जे आहेत ना ते माझ्याकडे सुट्टे नव्हते आणि 100 मी त्यांना दिलेली, तर ही बॅग त्यांनी दिली आणि ऑनलाईन त्यांच्याकडे अवेलेबल नव्हतं, त्यामुळे ती काही घेता नाही आली, तर ही एक बॅग घेतली. तर अशी होती छोटीशी तुळशीबागची शॉपिंग. कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ पाहायला आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. So take care friends and bye.